नमस्कार. लाईव्ह मराठी आयोजित दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेला जाता जाता या विशेष मार्गदर्शनपर कार्यक्रमामध्ये मी प्राध्यापक डॉक्टर भारत खराटे, संचालक चाटे शिक्षण समूह kolhapur. प्रथमतः सर्व विद्यार्थी, सेमी इंग्रजी असेल, इंग्रजी माध्यम असेल, मराठी माध्यम असेल, सी बी एस ई असेल, त्या सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना, त्यांना ज्या ज्या शिक्षकांनी शिकवलं, त्यांना घडवण्याचा प्रयत्न केला, त्या सर्वांना शुभेच्छा देतो. मित्र हो, दहावीची परीक्षा आता अगदी थोडक्यावर आलेली आहे आणि या परीक्षेला तुम्ही जाताना ज्या पद्धतीनं तुम्ही आत्ता आठवी नववी या दोन वर्गांमध्ये शाळेच्या परीक्षा दिलेल्या असतात, शाळेतल्या परीक्षांचा सराव केलेला असतो, क्लासेसच्या परीक्षा दिलेल्या असतात, तसंच तुम्ही दहावीमध्ये सुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून दहावीची बोर्डाची परीक्षा ही काही खूप वेगळी अशा पद्धतीचा अजिबात भाग नाही. आणि म्हणून तुम्ही वर्षभर केलेल्या प्रत्येक विषयाच्या अभ्यासाला तुम्हाला परीक्षेत जाऊन लिहायचं आहे. भाषा विषय असतील, सायन्स असेल, मॅथमॅटिक्स असेल, सोशल सायन्स असेल, प्रत्येक विषयासाठी तुम्ही केलेला जो अभ्यास आहे त्याचा तुम्ही सराव केलेला आहे, तुम्ही घटक चाचण्या दिलेल्या आहेत, तुम्ही तिमाही सहामाही परीक्षा दिलेत आणि शेवटच्या टप्प्यामध्ये डिसेंबर जानेवारीमध्ये ज्या प्रिलिम्स झाल्या तुमच्या फुल सिलेबसवर, त्या प्रिलिम्ससुद्धा तुम्ही दिलेल्या आहेत. फक्त काही गोष्टींच्या सूचना देण्यासाठी लाईव्ह मराठीनं हे खरं कार्यक्रम घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये समजा तुमचा आता पहिला पेपर झाला, पण पहिल्या पेपरमध्ये समजा एक पाच मार्काचं चुका झाल्या, तर त्या पेपरचं पुन्हा डिस्कशन करत बसू नका. ती पाच मार्क पुढच्या राहिलेल्या पेपरमध्ये कशी मिळवायची याच्यावर आपण डोकं लावलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. प्रत्येक पेपरला तुम्हाला मध्ये गॅप आहे, त्याच्यानंतर सुट्टी आहे. आता सिक्वेन्स तुमचा भाषा विषयांकडून पुढे जातो आणि त्याच्यामुळे तुम्ही प्रश्न क्रमांक एक हातात प्रश्नपत्रिका पडली की प्रश्न क्रमांक एक पूर्ण सोडवा, प्रश्न क्रमांक दोन पूर्ण सोडवा, असं सिक्वेन्स न जावं. समजा तुम्ही प्रश्न पाचवर गेलात आणि त्यातलं एखादं बीट येत नाही आहे तुम्हाला, तर ते बाजूला ठेवा, त्या बीटला डोकं लावत बसू नका, कारण ते बीट सोडवायला तुम्हाला ती वेळ पुन्हा वाचणारच आहे. आणि प्रत्येक प्रश्नाचं वेळेचं डिस्ट्रीब्युशन किती आहे, पंधरा सोळा मिनिट असेल, वीस मिनिट असेल, ते लक्षात ठेवा. नाहीतर बऱ्याचदा मुलं येणाऱ्या प्रश्नाला खूप लिहित बसतात आणि मग बाकीच्या प्रश्नांना वेळ कमी पडतो आणि नंतर खाडाखोड वगैरे होते. सिक्वेन्स न सोडवल्याचा फायदा हा असतो की परीक्षक जेव्हा तुमची उत्तरपत्रिका तपासत राहतो तेव्हा त्याचं एक इम्प्रेशन क्रिएट होतं आणि मग सगळे प्रश्न सेजानं बरं तपासत गेला, ओके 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 ओके, की जरी काही चुका झाल्या असतील शेवट शेवटीच्या प्रश्नांमध्ये तरी त्यासुद्धा त्याच्या लक्षात येत नाहीत. अशा पद्धतीनं परीक्षेच्या या दिवसांमध्ये मानसिकता सांभाळणं, एखादा प्रश्न चुकला म्हणून हेजिटेट न होणं, कुठल्याही पद्धतीचा ताणतणाव न घेणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. घरी येऊन लवकर निघा, सेंटरवर वेळेत पोहोचा. घरी येऊन आपण तिकडे जात असताना आपल्यासोबत परीक्षेला लागणारे योग्य साहित्य सगळं सोबत आहे का हे घरीच नीट तपासणं खूप गरजेचं असतं. बऱ्याचदा आपण धावपळ करतो, पालक टू व्हीलरवर सोडायला येतात, मग कुठेतरी आपण गेटला अडकतो, हातातला पेन पडतो. अशा छोट्या मोठ्या गोष्टी टाळण्यासाठी वेळेत निघणं आणि वेळेत पोहोचणं हे खूप गरजेचं असतं. तुम्ही म्हणाल या गोष्टी आम्हाला माहीत नाहीत का? माहिती आहेत, पण नकळतपणे ह्या घडत असतात. आणि म्हणून पालकांनीसुद्धा एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपल्याला परीक्षेच्या या सगळ्या कालावधीमध्ये आपल्या पाल्यासोबत ह्या सगळ्या गोष्टींसाठी राहावं लागतं, त्याला वेळेत आपण सहकार्य करावं लागतं. मित्रो, दहावीच्या परीक्षेत तुम्ही जसं नववीपर्यंतचा अभ्यास केला तसाच दहावीचा वर्षभर केला. दहावीच्या परीक्षेतनं तुमच्या जीवनातला बायोडाटा ज्याला म्हणतो आपण तो तयार होणार आहे. पहिली ओळ दहावीचे मार्क चांगले असतील, उत्तम असतील तर तुम्हाला पुढच्या वर्गांमध्ये शिकत असताना शिक्षकांचं लक्ष असणं, शिक्षकांचं तुमच्याकडचं कॉन्सन्ट्रेशन वाढणं आणि तुमची आयडेंटिफिकेशन आत्ता आहे ती अशी की अमुक अमुकचे तुम्ही पाल्य आहात, पण दहावीला तुम्हाला शहाण्णव सत्त्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स पडतात तेव्हा तुमचं आयडेंटिफिकेशन बदलतं आणि म्हणून ही परीक्षा तुमच्या जीवनाला एक वेगळं वळण देणारी असते असं मी मानणाऱ्यांपैकी आहे. चाटे शिक्षण समूह नेहमी हाच प्रयत्न करतो, लाईव्ह मराठी हे नेहमी प्रयत्न हा करते की जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांना कॉन्फिडन्स देणं, मोटिवेट करणं आणि त्यांच्या करिअरच्या वळणावर त्यांना योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करणं. हे आजचंही मार्गदर्शन करत असताना आमचा उद्देश हाच आहे की विद्यार्थी मित्र घाबरायचं नाही. तुम्ही काम केलेलं असतं, अभ्यास केलेला असतो, सराव केलेला असतो, कसल्याही प्रकारचं टेन्शन न घेता परीक्षा ही टेन्शनमुक्त द्या. यश तुमचं आहे आणि तुमच्या भविष्यातल्या ज्या करिअरच्या वाटा आहेत त्या तुम्हाला ज्या काही चॉईस करायच्या, लाईव्ह मराठी असेल, चाटे शिक्षण समूह असेल, सायन्स शाखा असेल, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, तुम्हाला जे काही करायचं आहे त्याच्यासाठी निश्चित पद्धतीनं तुम्ही चाटे शिक्षण समूहाच्या किंवा लाईव्ह मराठीच्या संबंधित आमच्या स्टाफला किंवा शाखेवर भेटलात तर निश्चित परीक्षेत किंवा परीक्षेच्या नंतरसुद्धा आम्ही तुम्हाला तुमच्या पुढच्या करिअरच्या वाटेवरसुद्धा याच मार्गदर्शनासारखं नेहमी मार्गदर्शन करू. तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या परीक्षेसाठी लाख लाख शुभेच्छा आणि लाईव्ह मराठीकडून तुमच्यासाठी भविष्यासाठी खूप खूप विशेष शुभेच्छा. Wish all the best. Have a nice day.